लावतो.
हॅलो.
थांब 5 मिनिटं. हां.
कुठं आहो तुम्ही?
घरी.
हो का? आई बाबा जेवले का?
हो.
कशी आहे आईची तब्येत आता?
चांगली आहे.
हो का? लोक म्हणते बा तुम्ही भांडणं करून मला सोडून गेले म्हणून.
अरे लोकायला जाऊ दे ना, लोकायला फेक ना तिकडं हो. लोकायचं काय करावं लागते आपल्याला?
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर कसं आहे ना, काही लोकांना आमचं भांडणं बघण्यात किंवा आमच्यात कधी वाद होतो ते बघण्यात खूप इंटरेस्ट आहे. ठीक आहे, जशी तुमची इच्छा तसं मी तुम्हाला सांगते आता की माझ्या नवऱ्याचं आणि माझं कडाक्याचं भांडण झालेलं आहे. आता असं म्हणू नका की व्ह्यूजसाठी करत आहे, ठीक आहे. आणि भांडण खूप चांगल्या कारणासाठी झालेलं आहे तेही सांगते. झालेलं असं की मी आधी पण 2 ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे, पण काही लोकांना असं ठरलेलं आहे मी जर चांगली राहिली माझ्या नवऱ्यासोबत तरी त्यांना प्रॉब्लेम होतो आणि काही दिवस जर माझा नवरा कामानिमित्त जरी बाहेर गेला तर ते आतुरता बघतात की आता माझा नवरा चांगल्या कामानिमित्त गेला. आता तुम्हाला सांगते की माझ्या सासूबाई पडलेल्या आहेत आजारी आणि माझ्या सासूबाईची तब्येत किती खराब आहे हे मी तुम्हाला वारंवार दाखवत आलेली आहे. त्याच्यामुळे तर मी आता हॉस्पिटलमध्ये आईचा नंबर लावून आलेली आहे. आता मी आतापर्यंत आईला 8 दिवसात 3 हॉस्पिटल केलेले आहे. 2 प्रायव्हेट केले, 1 गव्हर्मेंट केलेला आहे. मेडिसिन घेते, जेवणच करत नाही. आता म्हणे की अजून तिसऱ्या हॉस्पिटलमध्ये चल, मग आता अजून एक हॉस्पिटलमध्ये नंबर लावून आलेली आहे आणि एवढी परेशान झालेली आहे आईला. मी याच्यामुळे सांगत आहे की मेडिसिन घेतल्यानंतर जेवण करावं लागेल ना, तेव्हाच ती मेडिसिन लागेल. भाकर करायला लावते एवढीशी खाते टाकून देते, पोळी करायला लावते एवढीशी करते टाकून घेते. हो मान्य आहे तब्येत खराब आहे, परंतु खावं लागेल ना. खूप परेशान झाली मी, खरंच लय परेशान झाली. मला तर कळतच नाही आहे काय करावं. आता बोलते मला पोहे खायचे, आता मी पोहे करते, बघते किती खाते तर. आणि त्याच वेळी माझी आई पण आजारी पडली, बरोबर. त्याच्यामुळं गणेशजी बोलले की माझी आई पण आजारी पडली, माझ्या आईला पण गरज आहे, तुझी आई पण आजारी पडली, तुझ्या आईला तुझी गरज आहे. त्यांनी मला समजून घेतलं, मी त्यांना समजून घेतलं. मी म्हटलं it's okay, कारण माझ्या सासूबाईंनासुद्धा सलाईन वगैरे चालू आहे, त्यांना हॉस्पिटलमधून घरी न्यावं लागते, घरून तिकडं न्यावं लागते. त्याच्या कारणाने त्यांना मी तिकडं पाठवलेलं आहे की जोपर्यंत आईची तब्येत रिकवर होत नाही तुम्ही तिथं थांबा, बरोबर. आणि त्यांना टिफिन वगैरे माझी जाऊ वगैरे देते, त्याच्यामुळे तिथलं तरी ॲडजस्ट होऊ शकते. परंतु कसं आहे ना, इथलं ॲडजस्ट होऊ दे शकत नाही, कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे माझी मोठी वहिनी वेगळी राहते, माझा मोठा भाऊ बाहेरगावी कामाला असतो, माझा छोटा भाऊ कामाला जातो, माझी छोटी वहिनीसुद्धा शेतात जाते. मग माझ्या आईचं करणार कोण, बरोबर. जर माझी छोटी वहिनी शेतात गेली नाही तर तिच्या घर कोण चालवणार, कारण त्यांनी आता घर बांधलं तर त्याच्यामुळे त्यांनी लोन वगैरे उचललेलं आहे, त्यांचे EMI वगैरे भरावं लागतात, त्याच्यामुळे ते माझ्या आईचं करू शकत नाही. म्हणून बरं नाही आहे तर आराम करा, तो बसते दुकान उघडून. चल हे घे. ते कायले काढले त्याच्यात?
ते काय ते फुली येऊन राहिले ना भरणे.
चल घे, पटापट आवरून घेतो मी, स्वयंपाकही करून. आणि मी वारंवार सांगत आहे, पण काही लोकांना एवढ्या गोष्टीचा एवढा मोठा इश्यू करायचा आहे. तुम्हाला असं वाटते का की माझ्या नवऱ्यानं मला मारझोड केली असती किंवा भांडण केलं असतं तर मी एवढा मोठा चानस सोडला असता व्हिडिओ टाकायचा? मी टाकलाच असता व्हिडिओ. मी अन्याय सहन करून घेणारी मुलगी नाही आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तो व्यक्ती भांडण करून गेलेला नाही आहे, तो चांगल्या कामासाठी गेलेला आहे. त्याच्यामुळे मी त्यांना पाठवलेलं आहे आणि जेव्हा माझ्या सासूबाईची तब्येत रिकवर होणार ते परत येणार. तर I hope की तुम्ही आता मला इथून पुढे किंवा जे कोणते विरोधक आहेत ते या गोष्टीचा इश्यू करणे असं मला वाटते, कारण दरवेळी तुम्ही तोंडा आपटता तरी पण तुम्ही ना चर्चा करणे किंवा हे करणे सोडत नाही. तर असो, तर इथं सकाळ झाली होती. सगळ्यात अगोदर स्वराजला शाळेत पाठवलं, आईला पोहे वगैरे करून दिले. आईला आता आज मला पुन्हा एका हॉस्पिटलमध्ये दाखवायचं आहे, कारण आईच्या शरीरातला गळावटपणा अजूनही गेलेला नाही आहे. तर मी आता एका हॉस्पिटलमध्ये आईला चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेणार आहे. तर मी नंबर वगैरे लावून आली आणि त्याच्यानंतर मी स्वराजला घरी आणलं, सर्व घर क्लीन केलं, भांडी वगैरे घासले. आज देवाचं कारण गुरुवार होता तर देवघर स्वच्छ केलं, देव स्वच्छ केले आणि फायनली गुरुवारची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. पटापट पूजा केली, कारण 12:30 वाजता आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं आणि तिथं आईला आज सलाईन पण लावणार आहे, कारण आईचा गळावटपणा जातच नाही आहे. चला फ्रेंड्स, तर आता स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे, कारण आज आहे गुरुवार आणि आज 8 दिवस होतात आई आजारी आहे. 3 हॉस्पिटल बदललेले आहेत. आता आज चाललो अजून चौथ्या हॉस्पिटलमध्ये. तर सर्व बेटा चप्पल घेतली काय? हे बॉटलही भरून घेतो, तहान बिन लागेल. तर आता पुन्हा हॉस्पिटलमध्ये जात आहे. तर चला, तर आईला मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि हे हॉस्पिटल खूप छान आहे, म्हणजे आई नेहमी याच हॉस्पिटलमध्ये जात असते. तर आईच्या डोळ्याचासुद्धा दवाखाना केलेला आहे, ऑपरेशनची सुद्धा सोय लावत आहे. परंतु आई बोलली एक वेळा हनमोडे डॉक्टरच्या इथं चल. तर आम्ही तिथं गेलो तर डॉक्टरना सांगितलं आईच्या पेशी वगैरे कमी आहेत. तर फायनली डॉक्टरनी आईला 2 सलाईन चढवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भरपूर इंजेक्शन सोडलेले आहेत आणि ते दावायच्या अगोदर आईला काही मेडिसिन घ्यायला लावलेले आहेत. तर त्याच्यामुळे आईला म्हणजे सलाईन घेतल्यानंतर खूप छान फील झालं आणि टॉनिक वगैरे दिलेले आहेत. तर त्याच्यामुळं आता बघू अजून जर सलाईन वगैरे द्यायचे असतील तर. कसं आहे ना, अशा ह्याच्यात जर आपला माणूस जवळ असला ना तर खूप बरं वाटते. जसं माझ्या आईला मी सांभाळत आहे तसे गणेशजी त्यांच्या आईला सांभाळत आहे. त्याच्यामुळं काही कारण नसताना कारण काही आणि मी कसं जे निगेटिव्ह आहे किंवा जे माझीच चर्चा करत राहतात ना, मी त्या लोकांकडे अजिबात लक्ष देत नाही आहे. कारण कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. तर सो तुम्ही बडबड करत राहा. तर आईच्या तोंडाची गेलेली आहे चव. आता सलाईन वगैरे देऊन आणलेली आहे. आता आलेला आहो चाट सेंटरवर. बोल बजरंग गणपती बाप्पा म्हण बरं. हां, मंगलमूर्ती.
नाही, फिकी आल्यासाठी पाहिजे. माझा सध्या एकच गोल आहे की माझ्या आईला मला ठणठणीत बरं करायचं आहे, तिचं ऑपरेशन करायचं आहे. नंतर मी आईला विचारलं तुला काही खायचं आहे काय मार्केटमधलं, तर आई बोलली मला भेळ खायचं आहे. तर आईला मी भेळ वगैरे खाऊ घालून आणली आणि आईला घेऊन जात आहे तिच्या बहिणीकडे. चला तर हवा पालट करण्यासाठी आम्ही जात आहोत गावाला. आईला घेऊन चालली आहे मी गावाला. हवा पालट करून आणूया थोडंसं. बघा झालेली आहे आईची तयारी. तर चला गेट लावतो. स्वराज बघा, हिडगा स्वराज बघा. उतर बेटा, हे डिक्कीत बॉटल ठेवायची आहे पिण्याच्या बॉटलची. हळू उतर बेटा, पडशील. आजीला हळू आवाज दे, चल म्हणा पटकन. आहे ना माझ्याकडे. तर आम्ही आलेलो आहो. बघा मम्मीला घेऊन आली वा तिच्या.
आप्पाले आवाज दे पाय, आप्पा आहे त्या बाई.
म्हणजे सिम नाही का आपण राहिलो.
जाय ना त्या बहिणीला जराशे कामं बिमं करू लागलं, बसेलच आहे. कामं नाही करा अडणार का तुम्ही? आ इरले घेऊ तुझी बहीण तुला आता काम करू लागते.
तिचा जीव बिचारीचा सुखी असता तर तेच करू लागते मला आल्याबरोबर. मी जरी आता वाकत नाही पण ते वागते.
तर आलेला आहो आम्ही. मग तुम्हाला सांगितल्यापासून
देशीची टॉनिक देईन
4 इंजेक्शन सोडले, 4.
घेतलं ना त्यानं. ते
त्या मेमरी कार्डात तुम्ही सिम टाकता तर करून टाकलीत बरं आहे.
काय?
मेमरी कार्डाच्या.
आणि कसं आईला मावशीकडे नेल्यामुळे खूप छान फील झालं आणि तिथलं वातावरण खूप छान होतं. आणि आमच्या इथलं कोणीच असं हे नाही आहे. मावशीकडे हे बघा गिरणी आहे आणि म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा अपंग असल्यामुळे त्याला हे सरकारकडून गिरणी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे घरी बसून तो व्यवसाय करतो, म्हणजे चक्की वगैरे हे करतो. तर मला काल रात्री गणेशजीचा कॉल आला होता आणि टिफिनची ऑर्डर होती, त्यांच्यामुळे त्यांनी मला कॉल केला होता आणि रात्रीच कॉल आला होता. मी तर स्क्रीनशॉटही लावते की 9:36ला आला होता, मग पुन्हा आला आणि नंतर मी लावला, परंतु ते पण हॉस्पिटलमध्ये होते, त्याच्यामुळे ते जास्त वेळ माझ्यासोबत बोलले नाही. नाहीतर मग काही हुशार लोकं म्हणतील की आधीचीच रेकॉर्डिंग आहे, आता वाजवत आहे. म्हणून कसं आहे की मला वाटत नाही, मी माझ्या आयुष्यात काही लोकांना एवढं इम्पॉर्टन्स देत नाही की त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देऊ, परंतु माझ्या सबस्क्रायबर्ससाठी मी हे देत आहे. जर मी काही स्टेटस ठेवत आहे, काही हे ठेवत आहे, तर याचा अर्थ असा नाही की आमचं काही बिनसलं म्हणून. तर आम्ही इथं आलेलो आहो, पण स्वराजचा आम्ही शाळा बघा सोबत आणलेली आहे, कारण याला तर स्वराजला भूकच लागत राहते बाबा, याच्या भुकीचं समजत नाही मला काय करायचं. तर कोणाची मुलं जेवत नाही, आमचा स्वराज दिवसभर जेवत राहतो, त्याला भूक.
झेंडा पाहिजे मम्मा.
झेंडाने आधी होमवर्क कंप्लीट करायचा. तर त्याला 4 पेजेस होमवर्क होता, तर थोडासा करून घेतलेला आहे, थोडासा बाकी आहे, तर त्याला ब्रेक दिला 5 मिनटं. ओके, तर हे बघा स्वराजचं होमवर्क, शाळा पण आपल्यासोबत आहे. उद्या ग्रीन डे आहे, तर लवकर घरी पण जायचं आहे, बरोबर. आणि पूर्ण रेकॉर्डिंग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार. तर तिथं गेल्यानंतर आईला खूप बरं झालं. आणि हे रानभाग शेतात भेटत असते, रांगभांग म्हणतात याला. तर त्याने आईने म्हणजे मावशीने आईची दृष्ट वगैरे काढली, त्याचं धुपट वगैरे दिलं, त्याच्यामुळे आईला खूप छान वाटलं. हॅलो फ्रेंड्स, तर पेशंटले हे पहा इथं आणलं, त्याच्या बहिणीच्या घरी आणलं, तरी जेवायचं नाव नाही. काल तर उंदराच्या औषधावर गोष्ट आलती. <laughs> उंदराचं औषध घ्या वाटते मग काल आहे ना. हा, आमच्या आईला पाहिजे होतं.
वाटाणे घेऊन जातो ते.
वटाणे कायले?
ते तिकडे काम करतात हॉटेलात.
हा वटाणे ना, हो वटाणे घेऊन जातो.
ते व्हिडिओ जमा झाला का वाटाणे?
चला पेशंट घे ना पटकन. आता एका डोळ्याचं ऑपरेशन करावं लागते, मग दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करावं लागते.
त्याला येऊ द्या ना पहिले, कोणी झोपत्यात पोहते ते.
आणि बाईले तिकडून घ्यायला लागेल म्हणजे तिला हवा घालून आता.
हा त्या कोपऱ्यात.
नाही, इकडून
लय बेजार करते बा मग आई मला, एवढं बेजार करते, जेवण करत नाही, गोळ्या घेत नाही. जास्त मागं लागलो की म्हणते उंदराचं औषध घेतो, अशी ब्लॅकमेल करते आमची आम्हाला. हे का
त्या आईच्या शेतीतच झोप.
माया लाल राहिला ना याचा.
त्या लालले आणलं ना मग उठते का तो? त्या रजई टाकतो ना मग लवकर.
नाही नाही नाही, सकाळी उठल्याबरोबर त्याला मी नेतो ना टॉयलेटला. घेतली का? हां, आता हे बघा औषध वगैरे घेतली.
गरम करून पोराला देतो ते.
तर आता सकाळी जाणार आहो मी घरी, कारण उद्या ग्रीन डे आहे. स्वराजच्या शाळेत ॲपल खाय ना आता. बस रे बा. माई माझी 15 दिवसानंतर तब्येत चांगली झाली, पण आईच्या नादी लागू लागू असं वाटतं मी पुन्हा बिमार पडणार.
माकोडा किती वेळ?
एवढं डोकं दुखते माझं, लय डोकं दुखत आहे बा, भयानक डोकं दुखून आलं. तर तुम्ही म्हणता एवढी तू उदास काऊन आहे आई?
झेंडू बाम लावून.
तुमची आई बिमार असली तर तुम्ही काय नाचता का सर गावात जाऊन? हा ना, लोक बाय काय म्हणतात, तुम्ही उदास कोण दिसून आले, उदास कोण दिसून आले.
काय करू सांगू म्हणा, कोणतं एक कारण आहे का उदासीचं?
आ आता तुमच्या घरात जर कोणी आजारी असलं तर तुम्ही नाचता काय भांगडा करता काय जाऊन मला सांगा.
काही बोलत राहायचं.
ये रे याच्यावर.
मग आमच्या हे आजारी पडली त्याचं आम्हाला टेन्शन आहे, म्हणून आमचं डोकं काम नाही करत आहे. आणि ते जेव बाई जेव बाई, गोळ्या घेव बाई, हे करो बाई बाई करू करू बी आमचं डोकं असं मॅट झालं. काय सांगा तुम्हाला कथा आता.
2000 मॅच बसला होता.
नाही सांगितली तेच बरी आता.
अरे तारा पाहिजे ते तेरा लेकरावानी.
आज एक सलाईन दिली, 8 गोळ्या दिले आणि त्या सलाईनमध्ये 5 इंजेक्शन दिले, तेव्हा कुठे हे बाई उठून उभी राहिली.
पहिले चालू.
चष्माही आणून दिला बा, गॉगलही आणून दिला डोळ्यासाठी. गॉगल कुठे आहे?
दिला देखील.
<laughs> गॉगलही राहून दिला, सगळं करून दिलं. आता काय करावं, आता फक्त माझ्या डोकं फुटायची वेळ राहिली बस, बाकी सगळं झालं. लहान लेकरू 5 वर्षाचं, त्याला तरी त्याचं नाक दाबून त्याला खाऊ पिऊ घालता येते, पण हे एवढं मोठं लेकरू कोण खाऊ सांभाळा, असं आहे ते. चला मग आता रिकवर आहे आज जराशी तब्येत. उद्या रिकवर करून अजून आपल्याला शनिवारी जावं लागते अजून बॉडी चेकअप करायला, मग बुधवारी जावं लागते तिकडं हॉस्पिटलला, मग ऑपरेशनची डेट ठरीन, बरोबर. तर चला मग आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज आलो होतो आम्ही आमच्या मावशीकडे, म्हटलं चला बहिणीकडे गेली तर जरा तब्येत चांगली होणार.
हे घे तुमच्या सगळ्याच्या अंगावर उडते.
ठीक आहे, चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, गुड नाईट. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.